खूप छान, खूपच खूपच. नाही, पहिल्यांदाच अटेंड केली यात्रा, पण अं, सगळ्या गोष्टी मिळाल्या. म्हणजे अनएक्सपेक्टेडली आज सुट्टी होती आणि सुट्टीमुळं खाण्याचा आनंद लुटला, ड्रेस मटेरियल घेतले आणि
बरीच खरेदी केली.
कॉस्मॅटिक्स कॉस्मॅटिक्स पण कॉस्मॅटिक्स पण खूप छान आहे. आणि स्पेशल खाकरा, ड्रेस मटेरियल खूप छान आहे. खाण्याची चंगळ आहे, अगदी घरगुती पदार्थ आहेत सगळे. आणि मासवडी शेवटच्या स्टॉलला खूप सुंदर होती. आनंद आहे.
सर, कसं वाटलं तुम्हाला मीनथडीमध्ये येऊन?
खूप छान वाटलं.
साहेब, आपण दरवर्षी येता का?
नाही, पहिल्यांदाच आलोय. हो, पहिल्यांदाच आलोय. खूप छान अनुभव आहे. खूप वेगळ्या वेगळ्या दुर्मिळ वस्तू मिळाल्या. शिवाय खाण्याची पण खूप रेलचेल आहे. छान छान स्वादिष्ट पदार्थ खायला मिळाले आणि अ, खरेदी भरपूर झाली मॅडमची. खुश आहे आम्ही. दोन तीन तास छान गेले आमचे एकदम. <laughs> Thank you.
बोला, काय सांगा?
क्रीम रोल बरेचसे मे मीनथडी यात्रा एकदम एक नंबर आहे.
मीनथडी यात्रेमध्ये तुम्ही कधीपासून येता?
मी बऱ्याच वर्षापासून, म्हणजे ब- चार पाच चार पाच वर्षापासून पाहतोय मी स्टॉल. आता दुस दुसरं वर्ष आहे.
प्रतिसाद कसा आहे?
चांगलं आहे.
मॅडम, तुम्ही अं, मीनथडी यात्रेमध्ये कधीपासून आलात? कधीपासून स्टॉल लावता?
नाही, माझा हा पहिलाच वर्ष आहे.
पहिलं वर्ष.
हो.
आपले प्रोडक्ट काय?
ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे सगळे.
ऑर्गॅनिक प्रोडक्ट म्हणजे कोणते?
म्हणजे होममेड आहे. मी स- स्वतः बनवते सगळे प्रोडक्ट.
पहिल्या वर्षी मग तुम्हाला प्रतिसाद कसा आहे?
चांगलं आहे, खूप चांगला प्रतिसाद आहे.
लोक दिसतात जास्त नाही किशोर भाऊ, लोक दिसतात जास्त.
समर्पित केलं. हो, समर्पित केलं. वारुवाडीच्या माजी उपसरपंच मायताई सुद्धा इथे आले आहेत. मायताई, काय अनुभव आहे तुमचा?
छान आहे. स्टॉल लागले ते महिला बचत गट असतील, भगिनी असतील, त्यांना एक अ, उत्स्फूर्त प्रतिसाद आहे नागरिकांचा आणि त्यांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध केलाय आणि छान अ, चांगली गर्दी आहे, छान प्रतिसाद पण आहे आणि ह्या वर्षी भरपूर वेगवेगळे अनोखे उपक्रम राबवून खूप खाद्य यात्राचे चांगले स्टॉल लावलेले आहेत.
पण आहे, पाणीपुरी आहे, व्हेज बिर्याणी आणि मासवडी रस्सा पार्सल आहे. अ, इंद्रधनु ग्रुप नारायणगाव मिनथडी यात्रा गेले सतरा वर्ष ही यात्रा यशस्वीपणे पार पाडतायत आणि अ, राजूताई बोरकर आणि त्यांचे जे संचालक मंडळ आहे त्यांनी हा खूप छान प्लॅटफॉर्म आम्हाला इथे उपलब्ध करून दिल्यामुळं महिलांना अ, छान त्याच्यातून व्यवसाय पण करता येतोय, प्लस एक मार्गदर्शन पण छान करता येत, त्यामुळं छान अनुभव छान आहे. एक का दोन?
गुरुवर्य रापा समनीस विद्या मंदिराचे तवर सर हे मुख्याध्यापक आहेत आणि त्यांचा हा भेळीचा पारंपरिक व्यवसाय आहे. तुम्हाला माहीत नसेल, हे जुन्नरला पण यांचा बऱ्याच वर्षापासून आहे. सर, किती वर्षापासून आहे?
सत्तर ऐंशी वर्षापासून जुन्नरला आहे. वाड वडील आजोबा सगळेच करत होते. धाकटे भावानी त्याला खूप उंचीवर नेऊन ठेवले.
त्यांचा हा पारंपरिक व्यवसाय त्यांनी आता नारायणगावमध्ये नुकतंच सुरू केलं आहे. मला वाटतं मिनथडीमध्ये त्यांचा पहिलंच वर्ष असेल असं.
हो, पहिलंच वर्ष आहे. जुन्नरमध्ये खूप प्रसिद्ध आहे, त्याच्यामुळं आम्ही फक्त लोकांपर्यंत पोहोचायचं होतं आणि इथं खूप छान प्रतिसाद भेटला आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे की निंबाळकर मार्केटमध्ये आम्हाला चांगला अजून प्रतिसाद भेटेल.
खाद्यपाणी घेतले, कपडे घेतले, पहिले काय बघू. मिनथडी यात्रेमध्ये वारुळे बंधूंनी स्टॉल टाकलेला आहे. हा गोलवाडा आहे. हा जो कॅन्टीन, हा वाडा फक्त कॅन्टीनला मिळू शकतो आणि वारुळे बंधूंचा हा पारंपरिक व्यवसाय आहे. मला वाटतं बरेच वर्ष आले ते व्यवसाय करतात. मिनथडी यात्रेमध्ये आपण कधीपासून आहात?
आजपासूनच सुरू केले, आजपासून सुरू केलं.
पण याच्या अगोदर मिनथडी यात्रा भरली होती, आपण ते स्टॉल लावला होता का?
नव्हता लावला.
कसा व्यवसाय प्रतिसाद आहे लोकांचा?
छान आहे, छान आहे. पहिलाच दिवस आहे तरी पण छान आहे. व्यवसायाचा रिस्पॉन्स चांगला आहे.
मिनथडी यात्रा तुम्ही कधी वर्ष किती वर्षापासून भरवतात?
सोळा वर्षापासून भरवतो.
तुम्हाला रिस्पॉन्स कसा आहे?
खूप छान.
मिनथडी यात्रेमध्ये तुम्ही कोणते कोणते प्रॉडक्ट विकायला आणतात.
म्हणजे महिला बचत गटातल्या महिला किंवा ज्या गृहिणी आहेत त्या स्वतः मासवडी वगैरे किंवा वाळवणाचे पदार्थ किंवा त्या जे काही पदार्थ बनवत असेल, विविध प्रकारचे मसाले, कुरडई, पापड्या, शेवई असे वडे, अशा अनेक टिकाऊ पदार्थ त्या बनवतात आणि ते इथे विक्रीला आणतात. जेव्हा आम्ही भीमथडी यात्रा पाहिली पुण्यातली, तेव्हापासून आमच्या मनात होतं की ही पुण्यात भरते पण आपल्या ग्रामीण भागात आपण काहीतरी करावं नवीन, म्हणून तेव्हापासून ही आम्ही संकल्पना रुजवली.
तुझे ताई, अं, कसा प्रतिसाद आहे महिलांचा,
नमस्ते. अतिशय उत्तम असा प्रतिसाद आहे व्यावसायिकांचा.
व्यावसायिकांचा?
म्हणजे सगळ्या ज्या स्त्रिया आहेत ना, मुळात म्हणजे अगदी घरगुती स्वरूपामध्ये सगळे व्यवसाय करणारे आहेत, पण आता त्यांना इतका ह्याच्यातनं बिझनेस मिळतो की वर्षभर त्यांचा बिझनेस सुरू राहतो. हे मिनथडीचं यश आहे. म्हणजे केवळ दोन दिवसांपुरतंच मर्यादित नाही राहत, तर त्यांचा हा धंदा कितीतरी स्त्रिया या स्वतःच्या पायावर उभ्या राहिलेल्या आहेत आणि त्या स्वयंपूर्ण आणि माध्यम आहे.
म्हणजे दोन तीन दिवस फक्त मीनथडी यात्रेत आले आणि व्यवसाय संपला असं नाही, तर त्यांचे मोबाईल नंबर, कॉन्टॅक्ट नंबर जातात आणि तिथून पुढे वर्षभर
नाही, हो हो जातात. हो, आणि मिनथडी हे माध्यम आहे त्यांना उभं राहण्यासाठीचं, त्यामुळे त्या स्वयंपूर्ण आणि स्वयंसिद्धा झालेल्या आहेत.
हो, आम्ही बचत गट, मग नंतर फंड, श आमचे बँक आहे जिजामाता, हे सगळ्यावर आम्ही बॉडीवर आम्ही आहेत. आणि ताईचं आम्हाला फार मोठं सहकार्य, म्हणजे ताईचा सिंहाचं वाटा आहे.
मला वाटतं किती वर्षापासून बनवता तुम्ही?
पाच वर्ष झाले.
पाच वर्षापासून बनवता आणि यांचं हे प्रॉडक्ट आहे, हे अतिशय प्रसिद्ध प्रॉडक्ट आहे.
हो, घरगुती प्रॉडक्ट आहे सगळे.
ताई, काय काय प्रॉडक्ट आहेत आपले?
आपल्याकडे बटाटा चकली, बटाटा वेफर्स, साबुदाणा पळी पापडी, तांदळाचे खिचे, गहू कुरडई, वाफेवरची पापडी, त्याच्यानंतर बटाटा किस, मक्याचे पापड, बटाट्याचे पापड, गव्हाची शेवई आणि सांडगे, नाचणी पापड आणि लोणचं.
काय प्रॉडक्ट आहेत?
हे आपले चार्ली कंपनीचे चार्ली कंपनीचे आपले चिक्की, खाकरा, रागी चिप्स, सोया चिप्स, सोनपापडी, सरबत असे सर्व प्रोडक्ट आहेत.
नाविन्य नारायणगावच्या हिशोबाने.
मीनथडी यात्रेमध्ये आंबा स्टॉल आपण पहिल्यांदा पाहतो आणि यावर्षी मला वाटतं आंब्याचे भाव वाढलेले आहेत, वाढलेले आहेत ना? हां, कसं आहे रिस्पॉन्स, कसा आहे आंब्याला?
चांगला आंब्याला रिस्पॉन्स आहे.
भाव का वाढले?
भाव आता पावसामुळं.
नाही, भाऊ काय ते विचार ना, कोणते कोणते आंबे?
हे सहाशे रुपये डझन आहे.
हा कोणता आंबा आहे? सहाशे रुपये डझन हापूस.
हापूस.
आणि हा पाचशे रुपयाला?
हा देवगड हापूस.
चारशे रुपये डझन.
रत्नागिरी हापूस.
प्रियंकाताई बोरकर आहेत, जुईताई बनकर आहेत, वाजगे वहिनी आहेत, या वाजगेताई आहेत. आपण काय सांगाल प्रियाताई, प्रियंकाताई?
सोळा वर्षापासून इंद्रधनु ग्रुप स्थापन झाला आणि त्यात मिनथडीची स्थापना केली. राजश्रीताई बोरकरांच्या नेतृत्वाखाली अनेक महिलांना मिनथडी जत्रेतून अनेक उपक्रमांमार्फत ते पुढे जाण्याचा प्रयत्न करता आणि त्यातून त्यांना एक नवीन प्रेरणा मिळत असती. धन्यवाद.
ही मिनथडी यात्रा अतिशय चांगल्या प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये भरवण्यात येते. गेले बऱ्याच वर्षापासून राजेशताई आणि त्यांचे मंडळ अतिशय चांगल्या प्रकारे कार्यक्रम करत असते आणि याला भरपूर प्रतिसाद मिळत असतो. तालुक्यातून हजारो लोक इथे यात्रेसाठी येत असतात आणि त्याचा त्याचा आनंद लुटत असतात. खाऊ गल्ली, कपड्याचे स्टॉल्स, इथं अनेक प्रकारचे स्टॉल्स इथं उपलब्ध असतात आणि चांगल्या प्रतीचं घरगुती जेवण इथे खायला मिळतं. त्यामुळे सगळेजण ते आनंद लुटण्यासाठी, एक मनाची इच्छा पूर्ण करण्यासाठी, छोट्या मनाची आठवण करण्यासाठी यात्रा भरवण्या भरण्या येऊन सगळा आनंद लुटत असतात.